नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ज्वारीचं थालीपीठ कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणार आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघणार. अगदी घरगुती साहित्य आहे आणि मोजकंच आहे. तर मी जवळजवळ एक छोटा अर्धा वाटी हे गाजर खिचून घेतलेलं आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, अगदी बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर भरपूर सारी म्हणजे एक छोटी वाटी भरून कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. मीठ चवीनुसार, जिरं घेतलेलं आहे 1 टेबलस्पून, मिरची पावडर घेतली आहे 1 चमचा, हळद घेतली आहे 1 पाव चमचा आणि धना पावडर घेतली आहे 1 टेबलस्पून. त्याचप्रमाणे आपण वाटण घेतलं आहे, त्याच्यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोटासा एक आल्याचा तुकडा घेतला आणि 2 मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ते ठेचून हे सर्व वाटण घेतल्यानंतर आपण ते ठेचून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जर का तुम्हाला जसं तिखट लागत असेल थालीपीठ त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या जास्त घेतल्या तरी चालेल किंवा मिरची पावडर जास्त घ्या तरीसुद्धा चालेल. अगदी मोजकं एवढं साहित्य आहे. आता हे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते आपण सर्व मिक्स करून घेऊया. सर्व हे मी एकत्र करून घेते. हे थालीपीठ आहे ना ते खूप चवीला छान बनतं आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी त्याचप्रमाणे डब्यासोबत नेण्यासाठी सुद्धा तुम्हाला ह्याचा उपयोग करू शकता. असं झटकेपट बनणारं हे थालीपीठ आहे. आता ह्याला म्हणा आपण कांदा घातले तो अगदी दाबून असं आपल्याला हे कुचकरून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या कांद्याला ना पाणी सुटलं पाहिजे. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व ना मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि कांदा आणि आपण कोथिंबीर घातल्या त्यामुळे बऱ्यापैकी ह्याला पाणी सुटतं. बघू शकता एकदम असं आपण मस्त असं मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपल्याला 1 कप ज्वारीचं पीठ ते घालायचं आहे. त्याचप्रमाणे मी 1 छोटा चमचा ह्यामध्ये तेल घालते आणि मिक्स करून घेऊया. आता हे जे आपण रेडी केले ना मिश्रण त्याच्यामध्येच हे पीठ आहे आपल्याला थोडं थोडं करून हे पुन्हा मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पाणी घालायचं नाही, पण हे पीठ आहे हे लूज होता कामा नये, त्याकरता अगदी थोडं थोडं पाणी घालते आणि असं मी मिक्स करून घेते. कारण कांदा आणि कोथिंबीर घातल्या त्यामुळे बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी जास्त लागत नाही, अगदी लगेच गोळा बनतो, बघू शकता. आता पुन्हा मी थोडंसं घालते, असं हातावर घ्यायचं आणि थोडं थोडं करून घालायचं. आता जवळजवळ मला पाव कप फक्त पाणी लागलेलं आहे आणि मस्त असा हा गोळा आहे हा रेडी होतोय. हे बघा, आता ह्यामध्ये ना जर का तुम्हाला असं मीठ वगैरे काही कमी वाटलं किंवा तिखट काही कमी वाटलं तर ह्यामध्ये तुम्ही थोडंसं मिठाचा वापर करा. त्याचप्रमाणे मिरची पावडर वाटली कमी तर मिरची पावडरचा वापरसुद्धा करू शकता. पण प्रमाण आहे ना मी घेतलं ते परफेक्ट आहे. पीठ आहे ना मी मळून घेतलेलं आहे बघा, एवढं आपल्याला थोडंसं असं घट्ट पाहिजे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच पद्धतीने हे मी मळून घेतलेलं आहे. आता याचा एक गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे. थालीपीठसाठी आपण एक गोळा जेवढा लागेल, म्हणजे जसं तुम्हाला साईज लहान मोठी साईज जशी पाहिजे त्याप्रमाणे आपण गोळा बनवून घ्यायचा ह्या पद्धतीने. आणि एकदम काय थालीपीठ आपल्याला खूप असं पातळसुद्धा करायचं नसते, त्याच्यामुळे एवढा गोळा आणि मीडियम साईजचा आपण थालीपीठ बनवणार आहोत त्याच्यासाठी एवढा मी गोळा घेतलेला आहे. 5 पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ह्याचे आपण आता थालीपीठ बनवणार तर लगेच आपण बनवून घ्यायचं आहे, आपण बाजूला ठेवायचं नाही आहे, जेणेकरून हे जास्त पीठ मग लूज पडतं. त्याच्यामुळे आता आपण हे थालीपीठ आहे एक एक गोळा घेऊन आपण थापून घेऊया. पोलपाट घेतलेला आहे, तुमच्या घरात जो उपलब्ध पोलपाट असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. मी हा स्टीलचा घेतलेला आहे. आता ह्याला ना थोडंसं आपण पाणी लावून घ्यायचं जेणेकरून व्यवस्थित थालीपीठ थापलं जातं. आणि मी एक ओला रुमाल करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर ओला करून घेतलेला तो आपण ह्या पोलपाटवर टाकून घेऊया अशा पद्धतीने. कोरडा करून घेतला. आता ह्याच्यावर मी एक गोळा घेते आणि तो आपल्याला थापून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता थोडंसं काय करायचं माहिती आहे, थोडासा ना थापताना आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे जेणेकरून हे व्यवस्थित थापलं जाते आणि थालीपीठ देखील मऊ होते, मस्त असं थापलं जातं. आता काय होतं, आपण ह्या बोटाने थापतो ना अशा पद्धतीने, त्यामुळे ह्याला ना बोटं येतात, त्याच्यामुळे आपण काय करायचं, हात तळ हात घ्यायचा आणि तळ हाताने थोडंसं आपण प्रेस करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे जसं पाहिजे तसं तुम्ही त्याला आकार देऊ शकता. आता पुन्हा थोडंसं बोटाने सारखं करून घ्यायचं. आता जेवढं जाडं म्हणजे जेवढी तुम्हाला पातळ थालीपीठ पाहिजे किंवा जाड पाहिजे असेल तर त्या पद्धतीने आपण असे पसरवून घ्यायचं, कारण खूप पातळ देखील आपल्याला थालीपीठ करायचं नाही आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बोटं घ्यायची, अशी लावून थोडेसे होल पाडायचे जेणेकरून हे थालीपीठ आहे ना ते व्यवस्थित भाजलं जातं. छोटे छोटे मी होल करून घेतलेले आहेत. आपल्याला हे पांढरे तीळ घालायचे आहेत थोडेसे, कारण त्यामुळे थालीपीठ आहे ना ते चवीला खूप छान लागतं. आता असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, टाकल्यानंतर पांढऱ्या तिळाचाच वापर करायचा आहे.
हे पुन्हा थोडंसं पाण्याचा हात लावायचा अशा पद्धतीने आणि पुन्हा असं थोडंसं असं थापून घ्यायचं. 1 कपाचे ना 5 थालीपीठ रेडी होतात आणि मस्त असे होतात. आता हे थालीपीठ रेडी झाले आणि तवा देखील मी गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण हे तव्यावर टाकून घेऊया. पॅन घेतलेला आहे, तुम्हाला इथे लोखंडीचा तवा घ्यायचा असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि पॅन गरम झालेला आहे. आता आपण ही थालीपीठ आहे ह्याच्यावर टाकून घेऊया. मस्त असं पडतंय. आता तुम्हाला जर रुमालने टाकता येत नसेल किंवा तुम्हाला रुमालचा वापर करायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा असं थापू शकता आणि हातावर घेऊन पुन्हा पॅनवर टाकू शकता. आता हे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ आहे ना, ह्याला आपण जिथे होल पाडलेले आहेत ना, दिसतात ना, तिथे आपण थोडंसं असं तेल सोडायचं आहे जेणेकरून हे व्यवस्थित भाजलं जाते. एक एक दोन दोन थेंब असे टाकून घ्यायचे. आता वरून ना पुन्हा आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहेत. असे दिसायला सुद्धा खूप छान वाटते आणि आणखीन टेस्टी बनतं. आता हे आपण पलटी करून घेऊया. मस्त असं एक साईडने भाजलेलं आहे आणि कलर देखील खूप छान आलाय. जास्त भाजायला काही वेळ लागत नाही, 1-2 मिनिटात हे भाजून रेडी होतं आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं. मधून आपल्याला हे पलटी देखील करून घ्यायचं आहे जेणेकरून हे व्यवस्थित शिजलं जातं. थालीपीठ भाजल्यानंतर अल्टी पलटी केल्यानंतर आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. जर का तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप सुद्धा वापर करू शकता किंवा इथे बटर वापरायचं असेल तर तुम्ही बटर सुद्धा वापरून थालीपीठ भाजून घेऊ शकता. आता दोन्ही साईडने मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. एखाद मिनिट अजून आपण व्यवस्थित भाजून घेऊ. हे थालीपीठ आहे भाजून मस्त असं रेडी झाले, बघू शकता. हे बघा, असं थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं असं कॉर्नर थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीची सर्व आपण थालीपीठ आहे ती बनवून घेऊया. खमंग असं मी भाजून घेतलं आहे, खूप सुंदर असं रेडी झालेलं आहे. बघू शकता एकदम मस्त असं झालेलं आहे. सर्व थालीपीठ आहेत मी भाजून घेतल्यात आणि खूप सुंदर आणि एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. आता ही थालीपीठ तुम्ही खाणार कशासोबत, तर तुम्ही लोणचं घेऊ शकता, कुठलंही गोड तिखट जे असेल ते. त्याचप्रमाणे सॉस देखील आहे, सॉससोबत तुम्ही खाऊ शकता किंवा दहीसोबत सुद्धा खाऊ शकता. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला ज्वारीचं थालीपीठ कसं बनवायचं ते दाखवलं. अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे. आता हे तुम्ही नाश्त्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा डब्यासोबत मुलांना देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जे जॉबला जात असेल त्यांना सुद्धा थालीपीठ बनवू शकता. अगदी झटकेपट बनणारी अशी ही रेसिपी आहे.
तर आजची रेसिपी ज्वारीची थालीपीठाची कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि एक लाईक देखील करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ज्वारीचं थालीपीठ कसं बनवायचं ते माहिती मिळेल आणि आपल्या चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप महत्त्वाची आहे. तर टीप म्हटलं तर जेव्हा आपण थालीपीठ ज्यावेळेस थापतो ना तेव्हा थोडासा पाण्याचा हात घेऊन थापायचा आहे आणि टाकताना तुम्ही अगदी अलगद हाताने तुम्ही पॅनवर टाकू शकता. धन्यवाद.